काही वर्षांमध्ये अथवा गेल्या संपूर्ण कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या पोलीस प्रमुखांनी जनतेला उद्देशून दिले असेल त्याच्यामध्ये मला असं वाटतं की एक थोडी तरी माणुसकी जिवंतपणा ह्या शुक्लाबाईंकडे आहे म्हणूनच त्यांना ते कळले की आता पोलिसांवरती जनतेचा विश्वास राहिलेला नाही ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले मी त्यांना कलंक बोललो फडतूस बोललो आता माझ्याकडे शब्द नाही आहे म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले पण निर्घुण आणि असं वाटायला लागले की यांची मानसिक तपासणी करावी की काय आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती अत्यंत संतापजनक होती साहजिकच आहे हे सगळे कायद्याचे धिंडोवडे निघत निघाल्यानंतर तो जो मंत्री असतो त्या मंत्र्याला जबाबदार धरलं जातं आणि त्या मंत्र्याकडनं कारभार नीट होत नसेल त्यानी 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 एक तर एक मुख्यमंत्री आता मुख्यमंत्री म्हणजे तुम्हाला कल्पना आहे ते स्वतः गुंडाला पोचतात असं अशीच माहिती आहे त्यांनी त्यांना दूर करायला पाहिजे पण यांच्यामध्ये कोणाकडेही एकमेकाकडे बोटं दाखवण्याची हिंमत नाही कारण प्रत्येकजणं स्वतःचं झाकून तर ठेवतातच आहेत आणि दुसरीकडे वाकून बघण्याची सुद्धा तसदी घेत नाही आहेत पण फडणवीस जे बोलले की उद्या एखाद्या गाडीखाली कुत्रा आला कुत्र्याचं पिल्लू मला वाटतं त्याने श्वान शब्द वापरला श्वान म्हणजे नुसता श्वान म्हणजे संस्कृत शब्द वापरला म्हणजे सुसंस्कृत होत नाही संस्कृत शब्द वापरला म्हणजे अरे काय सुसंस्कृत आहे हा सुसंस्कृत नाही आहे हा निर्ढवलेला निर्गुण मनाचा अत्यंत निर्दयी मनाचा गृहमंत्री आहे तुम्ही गृहमंत्री म्हटल्यानंतर अगदी राज्यातल्या कुत्र्याच्या काय सर्व प्राण्यांच्या जीवाची जबाबदारी ही तुमचीच तुमच्याकडेच येते माणसांच्या जबाबदारीची तर वेगळीच बात आहे तर एक हत्या होत असताना तुम्ही त्याची बरोबरी श्वानाबरोबर करता म्हणजे तुमच्या शेपट्या तुम्ही दिल्ली शोरासमोर हलवत आहे ते वेगळं तिकडे तुम्ही श्वान आहात का कुत्रे आहात का